मी अल्ताफ युसुफ शाह, नाशिक जिल्हा मुस्लिम उत्कर्ष समिती व मुस्लिम शाह छप्परबंद सोशल फाउंडेशन मनमाड शहर अध्यक्ष. सर्वात अगोदर मी प्रबंधभूमी या यूट्यूब न्यूज चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांचे आज 2 लाख Subscriber झाले. खरं तर त्यांच्या माध्यमातून जनाजनात पोहोचणारं हे माध्यम PrabandhBhumi News पोहोचवलं आहे, तसंच वार्ता न्यूज पोहोचवलं आहे. त्यांना मी आमच्या संघटनेतर्फे व सादिक राशीद पठाण आमचे जिल्हाध्यक्ष यांच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. जनसामान्यापर्यंत हे न्यूज चॅनल पोहोचलेले आहे. नुसतं नाशिक जिल्ह्यात नाही तर पुऱ्या अवघ्या महाराष्ट्रामध्ये हे न्यूज चॅनल गेलेले आहे. आज त्यांचे जवळजवळ 2 लाख Subscriber झाले आहे. त्यांना मी आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. याच प्रकारे असेच आपले परखड लेखणीतून त्यांनी आपला आवाज उठावं आणि जनसामान्यापर्यंत हे आवाज पोहोचावं आणि ते लोकांची समस्या, ते शेतकरी वर्ग असो, नोकरदार असो किंवा अन्य सामान्य वर्गात लोक असो, यांच्या समस्या मांडण्यात त्यांचं खूप मोठा वाटा, सिंहाचा वाटा आहे. आणि मी त्यांना सांगू इच्छितो प्रत्येक वेळेस की त्यांनी असेच काम करत राहावं आणि जनतेचे जी समस्या आहे त्यांचं निराकरण करून त्यांची समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. या माध्यमातून मी त्यांना परत एक वेळेस आमच्या समितीतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि असेच त्यांनी परत यशस्वी वाटचाल करावी, त्यांना मी परत एक वेळेस शुभेच्छा देतो. तसेच PrabandhBhumi News चॅनलचे मुख्य संपादक विशाल गोसावी व त्यांची टीम याच्यामध्ये त्यांचा खूप मोठा मोठा वाटा आहे. खरं तर हे पूर्ण श्रेय आणि हे पूर्ण क्रेडिट विशाल गोसावी यांना जातं आणि त्यांची टीम पण चांगल्या प्रकारे काम करत आहे. आदर्श एक ते मनमाडचे प्रतिनिधी आहेच, पण जिल्ह्यातही त्यांचे खूप निष्ठावंत आणि निर्भीड पत्रकार आहे. ते पण खूप यांची ते भूमिका मांडण्यात त्यांची खूप मोठं वाटा असतो आणि लोकांच्या जनामनात पोहोचण्याचा प्रयत्न ते करत असतात. त्यांना पण मी सगळ्या जिल्ह्यातील प्रतिनिधींना आणि पत्रकार बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो का तुमची पण खूप मेहनत आहे, अशीच मेहनत करत राहा आणि PrabandhBhumi News चॅनलला खूप पुढे नेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद, खूप खूप आभारी.